नमस्कार मित्रांनो, मी नितेश, स्वागत आहे माझ्या नितेश ब्लॉग चॅनलमध्ये. तर आजचा आपला पंपावर दिवस कसा गेला हे या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत काय काय झालं, ग्राहक, कामाचा ताण आणि थोडे माझे मनातील विचार मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा. चला तर व्हिडिओला स्टार्ट करतोय. पहिला आलो आपल्या पंपामध्ये, देवपूजा वगैरे आपली झाली आणि इकडे आपलं काम देखील चालूच आहे. चला तर आता पंपाच्या इकडे राऊंड मारूया. तर इकडे आलो होतो तर आमच्या पंपाच्या बाजूला पार्किंग आहे, तिथे ह्या जोगलेकर काकी लेडीजला गाड्या शिकवत असतात. आणि हा आपला पंपाचा परिसर. चला तर आपल्या पंपावरती कसं काम चाललंय हे आपण थोडं बघू. काही ग्राहकांना प्रॉब्लेम वगैरे नाही ना. पंपावर तर काम व्यवस्थित चालू होतं, पण स्टाफची कंप्लेंट आली होती की नोझल हार्ड मारतोय, आम्हाला तो नोझल चेंज करून द्या. तर आपल्याकडे नोझल अवेलेबल नव्हता, तर आज नोझल आलाय. तर आम्ही ते नोझल बसवण्याचं काम चालू करतोय. चालू करण्या अगोदर आम्ही ऑल वगैरे किंवा स्टॉपर वगैरे बंद करून हे आम्ही काम व्यवस्थितरित्या चालू केले. काहींना वाटतं पंपावर काम सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात खूप मेहनत आहे. उन्हात उभं राहणं किंवा सतत लोकांशी बोलणं, कधी कधी काही कंप्लेंट तर कधी चांगले ग्राहक देखील मिळतात. काही लोक प्रेमाने बोलणारे असतात तर काही कारणास्तव चिडचिड देखील करतात. त्याकरता हे छोटे छोटे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करायचे असतात, जेणेकरून आपल्या स्टाफला त्रास देखील होणार नाही. कारण त्यांच्यामुळे आपला सेल चालू असतो. ते जर डिस्टर्ब झाले तर त्यांचं काम देखील प्रॉपर चालत नाही. म्हणून या गोष्टी आपण वेळेवर केल्या पाहिजे. तर आपला नोझल चेंज करून झालाय. नोझल रिकामा असतो, त्याच्यामुळे आपण तो पूर्ण भरायला लागतो. त्यामुळे आपण 5 लिटर टेस्टिंग काढलंय, नोझल पूर्ण भरून घेतोय. नंतर आपण पुन्हा 5 लिटर टेस्टिंग काढून मेजरमध्ये चेक करणार आहे की नोझल प्रॉपर चालतोय की नाही. त्यानंतरच आपण यातून कस्टमरला सेल करायला चालू करतो. कारण जर ह्या गोष्टी चेक केल्या नाही तर कस्टमरला कमी किंवा जास्त जाण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे तोटा आपला देखील असतो किंवा ग्राहकांचा देखील असतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी करणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर काही लोकांना वाटतं की आपण पेट्रोल वगैरे जे काढतो ते पुन्हा काय करतो, तर आपण ते पुन्हा टँकमध्ये टॉपअप करतो. चला तर पंपाची कामं बहुतेकशी झालेली आहेत. आता माझी बाहेरची जी कामं आहेत, बँक वगैरे आणि खंडात छोटी छोटी कामं आहेत ती मी करणार आहे आणि नंतर पुन्हा पंपामध्ये रिटर्न येणार आहे. आज चाचाला घेतला माझ्यासोबत. इथेच विचार असतो पंपाच्या आवारात, बाकी कुठे जात नाही. त्याच्यामुळे आज त्याला घेतलंय, जरा बरं वाटेल त्याला बाहेर गेलो तर. चला तर असाच आपला प्रवास कंटिन्यू करूया.
तर आपलं इथे डिस्टिल वॉटरचं काम होतं, ते आपण घेतलं डिस्टिल वॉटर घरच्यासाठी. आणि इथे लगेच आम्ही नाश्ता करायला आलोय. चाचाला बोललो, चल आज माझ्याकडून नाश्ता तुला देतो. तर आम्ही इथे नाश्ता वगैरे केला या अथर्व हॉटेल. चला तर आपली आता खंडातली बहुतेकशी सगळी कामं झालेली आहेत. आपण आता जातोय कळझोंडी धरणाकडे. तिकडे आपलं थोडं पंपाचं काम आहे, तर त्या कामाविषयी आपण जाणार आहे कळझोंडी धरणाच्या इथे. चला तर असाच आपला पुन्हा प्रवास रोडकडचा कंटिन्यू करूया. आम्ही पोहोचलोय आता कळझोंडी धरणाच्या परिसरात. इथे तुम्ही बघू शकता की मराठी शाळेतील विद्यार्थी आलेत वनभोजनासाठी, स्पीकर वगैरे लावून मस्त नाचतात वगैरे. तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओ देखील सांगितलं होतं की कळझोंडी धरण शाळेतील लहान मुलांसाठी वनभोजनासाठी मस्त ठिकाण आहे. येथील शांतता आणि इथला परिसर एकदम मस्त आहे. तर आपलं इकडचं काम झालेलं आहे, आपण आता निघतोय पंपाकडे जाण्यासाठी. चला तर असंच आमच्या प्रवासामध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. चला तर आम्ही पोहोचलो आता पंपात. मस्त जेवण वगैरे करूया आणि पुन्हा कामाला लागूया. इथे एक पोर्टची गाडी आली होती. नयन त्यांना ब्राउझर मधून डिझेल देतोय. डिझेल देऊन झाल्यानंतर म्हटलं आम्ही आज थोडा कंटाळा आला होता कामामध्ये, तर इथे आम्ही एक गेम खेळत होतो. तुम्हाला माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये हा गेमचा व्हिडिओ दिसेल की आम्ही कशा पद्धतीने हा गेम खेळलो वगैरे. थोडी मजा मस्ती असते कामामध्ये. तुम्हाला एक गोष्ट मी स्पष्ट सांगतो, मला कोणतेही काम करायला लाज वाटत नाही, कारण काम मोठं लहान नसतं, काम करणारा माणूस मोठा असतो. जिथे काम आहे तिथे मी स्वतः उभा राहून जबाबदारी माझी आहे हे मी कधी विसरत नाही, कारण पळून जाऊन काहीच मिळत नसतं, उभं राहून माणूस घडतो. आणि आज पंपावर मी काम करतोय, उद्या काहीतरी वेगळं करेन, पण मेहनत, प्रामाणिक आणि सेल्फ रिस्पेक्ट हे कधीच सोडणार नाही. जर तुम्ही मेहनत करत असाल तर कोणाचंच ऐकू नका, तुमचा संघर्ष एक दिवस तुमची ओळख बनवेल. असं असतं दिवसभर आमचं काम, दिवसभर उभं राहून पाय दुखायला लागतात, अंग थकलं जातं, पण काम करायला हवं. कधी कधी वाटतं हे सगळं करताना आपलं स्वप्न तर मागे नाही ना पडत आहे. म्हणूनच मी ब्लॉगिंग सुरू केली. आपलं आयुष्य, आपली मेहनत लोकांपर्यंत पोचावी असं वाटत होतं. तुमची एक कमेंट, एक लाईक खूप मोटिवेशन देऊन जाते. जर तुम्हाला हा ब्लॉग रिअल वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा तुमचा दिवस कसा गेला. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.